Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व आणि नागरिकांची दुर्गंधीपासून सुटका. स्थानिक नागरिकांनी मानले सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई आल्हाट यांचे आभार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत रोज कुठे ना कुठे काही ना काही समस्या उद्भवत असतात. कचरा समस्या, गटार चोकअप होणे, त्यापासून होणारी दुर्गंधी, घाण आणि त्यामधून उत्पन्न होणारे आजार याचे प्रमाण खूप वाढले आहे. अशीच एक समस्या लक्ष्मीनगर दक्षिण येथील राजपूत हॉस्पिटल समोर गटार चोकअप होऊन गटाराचे पाणी रस्त्यावर पसरले होते. नागरिकांना त्या दुर्गंधीचा नाहक त्रास होत होता. सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. त्या ठिकाणी मच्छरचा त्रासही वाढला होता. ही बाब स्थानिक नागरिकांनी सौ वंदनाताई आल्हाट यांना फोन करून सांगितलं. कामात अत्यंत तत्पर आणि नेहमी जनतेसाठी अग्रेसर असणाऱ्या, ज्यांची जनतेनं काम हीच ओळख, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व हे ब्रीदवाक्यासोबत ज्यांचे कार्य सुरू होते आणि कामातील सत्यता हीच ओळख असलेल्या समाजसेविका व जनतेच्या मनातील नगरसेविका सौ वंदनाताई हिरामन आल्हाट कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेच्या कार्यासाठी नेहमी सज्ज असतात. ताईंनी एक फोनवर संबंधित विभागाला कळवून काम पूर्ण करून घेतले. ताईंनी स्वतः लक्ष देऊन काम करून घेतल्यामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. ताईंच्या कार्याचं कौतुकही केलं. त्याबरोबरच ताईंनी काम अगदी जलद गतीने झाल्यामुळे आमदार महेश लांडगे, संबंधित विभाग अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानले आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.